अनेकांना प्रश्न पडलेला आहे या नोटा बदलण्यासंदर्भातला, कुठं द्यायच्या, काय द्यायच्या, कोण घेणार आहेत, कोण नाही घेणार आहेत. हे जे FAQs आहेत त्याच्यावर एक नजर टाकूयात. ज्यांच्याकडे 500 आणि 1000च्या नोटा आहेत त्यांनी काय करायचं, तर बँकेत जायचं किंवा पोस्टात जायचं आणि तिथे या नोटा तुम्हाला देता येतील. सोबत पॅन कार्ड, आधार कार्ड सुद्धा बरोबर ठेवावं लागेल. बँकेमध्ये एका दिवसात तुम्हाला किती नोटा बदलता येतील, तर एका दिवसात तुम्ही 4000 रुपयांच्या नोटा बदलू शकता. 4000 हे लिमिट आहे सुरुवातीला, एका दिवसाला 4000. नोटा बदलण्यासाठी मुदत किती आहे आणि त्याचं स्वरूप काय असेल, तर 10 ते 24 नोव्हेंबरपर्यंत प्रतिदिवशी 4000 रुपयांच्या नोटा तुम्हाला बदलता येतील आणि नंतर 25 नोव्हेंबर ते 30 डिसेंबर दरम्यान नोटा बदलण्याच्या मर्यादेमध्ये वाढ करण्यात येईल, कारण तोपर्यंत नवीन नोटा चलनामध्ये येणार आहेत. एकाच वेळेस विविध बँकेतून नोटा बदलता येतील का? नाही, तसं करता येणार नाही. ज्या बँकेमध्ये तुमचं खातं आहे त्याच बँकेतून तुम्हाला पैसे काढावे लागणार आहेत किंवा बदलावे लागणार आहेत. दुसऱ्या बँकेत जर गेला जिथे तुमचं खातं नाहीये तर तिथं तुम्हाला ID card द्यावं लागेल आणि मग बँक निर्णय घेईल. त्यानंतर ATMs कधी सुरू होतील, ATM मधून तुम्ही पैसे किती काढू शकता, हा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे, कारण ATM बाहेर रांगा आहेत. उद्यापासून ATM सुरू होतील. दिवसाला 2000 रुपयेच तुम्ही फक्त ATM द्वारे काढू शकाल, कारण प्रत्येकालाच पैसे काढायचे आहेत, त्यामुळे काही मर्यादा आहेत. 18 नोव्हेंबरपर्यंत त्या मर्यादेत वाढ करण्यात येईल. बँकेतून तुम्ही किती पैसे काढू शकता? दिवसाला 10,000 तर आठवड्याला 20,000 रुपये काढता येतील. सुरुवातीला रक्कम काढण्याची मर्यादा कधी वाढेल याची अद्याप सरकारकडनं कोणतंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाहीये. तुम्ही पैसे भरू किती शकता, तर तुम्ही हवे तेवढे भरू शकता. भरण्यामध्ये 500 वा 1000च्या नोटा सुद्धा चालतील, ज्या बँकेमध्ये तुमचं खातं आहे तिथं. 500 किंवा 1000च्या नोटा तुम्ही कुठं कुठं वापरू शकता. अजूनही काही दिवसांचं त्याला लिमिट आहे, ते म्हणजे रेल्वे तिकीट काउंटर, टोल नाके, विमान तिकीट, मुंबई मेट्रो, पेट्रोल पंप, सरकारी रुग्णालय, सरकारी दूध संघ आणि शवदहन गृह. ही मुदत 11 नोव्हेंबरच्या रात्री 12 वाजेपर्यंत आहे. 30 डिसेंबरपर्यंत नोटा जमा जर केल्या नाही तुमच्याकडच्या 1000 किंवा 500च्या तर काय होईल, तर 31 मार्च 2017 पर्यंत तुम्हाला नोटा बदलता येतील. मात्र त्यासाठी एक विशिष्ट प्रतिज्ञापत्र तुम्हाला देणं आवश्यक ठरेल की तुम्ही तोपर्यंत नोटा का नाही या बदलल्या. सरकारनं नोटा रद्द करायचा निर्णय का घेतला? कारण काळा पैसेवाल्यांना चाप बसावा, साठवलेला पैसा चलनात यावा आणि बहुतांश वेळेला हा पैसा 500 आणि 1000च्या नोटांच्या स्वरूपात साठवला जातोय. 500 आणि 2000ची नवी नोट कधी येणार आहे त्याची घोषणा सरकारने केली आहे. या नव्या नोटा 10 नोव्हेंबरपासून बँकांमध्ये उपलब्ध येतील आणि मग त्या हळूहळू चलनात येतील. आणि शेवटी महत्त्वाची सूचना, बँकेत पैसे बदलून घेण्यासाठी वेगळा अर्ज करावा लागेल, हे जास्त महत्त्वाचं. पैसे भरण्यासाठी वेगळ्या अर्जाची गरज नाहीये, ती बदलण्यासाठी फक्त आहे. खात्यात कितीही रक्कम तुम्ही भरू शकता, केवळ बदलून घेण्यासाठी दिवसाला 4000ची मर्यादा आहे. बँक आणि ATM मधून पुढचे काही दिवस ठराविक रक्कमच नेऊ शकते, 2000 रुपये जी अगोदर तुम्हाला सांगण्यात आलेली आहे. नोटांचा पुरेसा साठा उपलब्ध होईपर्यंत ही मर्यादा असेल.